Good morning. रविवार आहे आणि उद्या अर्ली मॉर्निंग आमची फ्लाईट आहे आणि मी आत्ता कलर लावायला घेतेय. हे बघा, तर असं ना जेव्हा भांग पाडते तेव्हा बिलकुल केस पांढरे दिसत नाहीत आणि इथे मात्र बघा हा फक्त एवढाच पॅच आहे जो पांढरा दिसतो. आणि एवढ्यासाठी मग मी काय करते, फक्त एकच एकच त्यातला पाऊच पुडी घेते. आणि मला नेहमी सतत विचारता तुम्ही की कलर कोणता यूज करते ताई, तर हे बघा हा कलर यूज करते मी, इंडस व्हॅलीचा बर्गंडी, बर्गंड लिहिले, burgundy sorry burgundy three point six zero gel colouration. आणि यामध्ये टोटल चार पॅकेट्स असतात, असे असे चार पॅकेट्स असतात. तर त्यातला प्रत्येक वेळेला मी फक्त एक यूज करते. आणि यातलं एक टोपण aloe vera gel, aloe vera gel जे याच्यासोबत मिळतं याचं फक्त एकच टोपण घेते मी हे, आणि यातला एक पाऊच घेते. म्हणजेच मला ना हा कलर अशा पद्धतीनं मी हे एक जो काही हा बॉक्स मिळाला आहे हे मी चार वेळा यूज करते आणि प्रत्येकी दीड ते दोन महिन्यातून एकदा अप्लाय करते. मला हे खूप वेळा विचारण्यात आलंय म्हणून सांगते.
All the colors. Summer love.
एक वाजून वीस मिनिटं होत आहेत आणि आहोंचं बघा इकडे काय चालू आहे. उद्या पहाटे म्हणजे अर्ली मॉर्निंग चार वाजता घर सोडायचं बरं का, तर अजूनही आमची बॅग भरलेली नाही आहे. प्लॅनिंग आहे सगळं, सगळ्या काही वस्तू रेडी आहेत, प्रेस करून कपडे सगळे रेडी आहेत, फक्त आता ते बॅगमध्ये ठेवायचे आहेत आणि आहो तेच तयारी करतायत. लॉक लूज झालं होतं म्हणून आमचे इंजिनियर ते व्यवस्थित करून घेत आहेत. आणि मी तुम्हाला दाखवते की आम्ही कसे ना घरभर जस जशी इस्त्री होईल तस तसे इस्त्रीसुद्धा दिसतीये तुम्हाला डायनिंगवरती, कपडे कसे आम्ही सगळीकडे ठेवलेले आहेत, चुकून सुद्धा एकही वस्तू राहायला नको, अगदी सगळं रेडी आहे, जस्ट बॅगमध्ये भरायचं आहे. चला भरायला घेऊया आपण. ही बॅग इथे रेडी आहे, हे बघा इथे काही प्रितीशचे कपडे इस्त्री करून रेडी आहेत. माझा माझे पण इथे काही टी शर्ट वगैरे आहेत. हा एक शर्ट आहे माझाच आहे. चला हे आतमध्ये घेते मी कारण सगळं सामान आतमध्ये पडलंय. आणि ही माझी बॅग, इथे हे प्रितीशचे कपडे, बापरे किती अस्ताव्यस्त आहेत हे.
That's sure something I could use.
आणि हे बेडवर शूज ठेवलेत कारण हे न्यू आहेत, अजून यूज केलेले नाही आहेत. आणि हे माझे कपडे, बाप रे बाप, आता हा सारा पसारा आवरायचा आहे. माझी बॅग आवाज करते का बघ, नाही केली बिलकुल. तुझ्या बॅगने किती आवाज केला.
आणि हा कलर थोडासा डिसेंट घ्यायला हवा असं मला कॉमेंट होती, बट ना मी जाणून बुजून हा कलर घेतलाय. कशासाठी आहो?
इझिली आयडेंटिफाय होतं ना.
हा, मला ना माझ्यामध्ये ना पेशन्स खूप कमी आहेत. मला लवकर माझी बॅग दिसतच नाही एअरपोर्टवर. जेव्हा ती येत असते ना बॅगेज कॅरियरमधून, काय बोलतात त्याला एक्झॅक्टली, आ Conveyor बेल्टवरून, तर तेव्हा ना मला माझी बॅग पटकन दिसावी म्हणून मी हा कलर घेतलाय की लांबूनच ती हायलाईट होईल आणि मी त्याला कव्हर वगैरे सुद्धा काही घेणार नाही.
Belt belt conveyor belt.
जाऊ द्या, आले स्क्रॅचेस तर आले, बट कव्हर लावून पुन्हा मी त्याचा वेगळा कलर करणार नाहीये. चला मग भरायला घेते मी वन बाय वन. बॅग भरायला सुरुवात करूया, श्री गणेशा करूया. कपडे इस्त्री तर झालेले आहेत, भरताना एक्झॅक्टली कळणार आहे की किती सेट होत आहेत. कमी पडले तर अजून काही इस्त्री करायची आणि पुन्हा यामध्ये ऍड करायचे. बरोबर पावणे दोन होत आहेत. हा चल
मला कळना झालंय की परत यायचं बी तर आहे की नाही तुला? एवढं सगळं भरलंय हा?
येणार ना, असं कसं मी तुम्हाला सोडेन, अजिबात सोडणार नाही.
एवढं कोण कपडे घेत असतं का?
आणि ना हे बघा, मी दोन साड्या घेतल्यात कॉटनच्या.
हा.
एक तर इंडिगो घेतलीये आणि माझ्या मैत्रिणी मला बोलत होत्या की तू इंडो वेस्टर्न लुक तिथे कर, पण मला नाही वाटत मला होईल तिथे, तरी पण मी ट्राय करेन. घेतलंय मी सगळं. आणि ही जी माझी फेवरेट साडी आहे ही पण घेतली आहे. अहो बास ना दोन साड्या.
बस झालं.
त्याचे ब्लाऊज दोन्हीमध्ये एकच पेटीकोट घेतलाय. हा एक छानसा सुंदरसा माझ्याकडे ड्रेस आहे आचोचा, जो मी तिथे घालणार आहे. फुल ड्रेस आहे असा छान सुंदर आहे एकदम, मला खूप आवडतो हा. आणि मी आजपर्यंत घातलेला नाहीये, तो मी अॅनिव्हर्सरी दिवशी तिथे घालणार आहे म्हणून घेतलाय. चला आता आपण मोजूया किती होतंय. दोन साड्या, हा एक ड्रेस, ओके, हा एक स्कर्ट टॉप. किती झालं? एक ड्रेस फक्त मोजू का पहिल्यांदा? साड्या राहू देत, साड्या दोन आहेतच.
हा हा हा.
एक, दोन, हा एक स्कर्ट टॉप, तीन, आता हे वन पीस, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
भरपूर भरपूर बसतंय हो. बॅक साईडला ते हे ठेवू शकतो आपण.
हा एक, हा हे स्कर्ट टॉप आहे. ज्याला काही इस्त्री मोडणं वगैरे काही असं नाहीये ना, त्याला मी असं साईडला ऍडजस्ट करते.
हम्म.
हा स्कर्ट आहे आणि हा असा फोल्ड करूनच ठेवतात, त्यामुळे याला काही इश्यू नाहीये. ओके, किती झालं होतं?
ओके.
अकरा झालं होतं ना?
अकरा हो.
नक्की ना अकरा?
हम्म.
हा एक सेट, बारा, याच्यामध्ये मला अजून बरंच काही ठेवायचं पण आहे ना रे.
ते बॉक्स वगैरे बसतील ना, सगळ्या तुझ्या ॲक्सेसरीज बॅक साईडला बसतील.
हा, बॉक्सेस वगैरे ठेवायचे आहेत. हो हो. आणि हा एक सुंदरसा टॉप आहे माझ्याकडे. तेरा, दोन, तीन, तीन जीन्स आहेत, एक घालायची. ओके ना धनी?
एकदम ओके.
आमची ट्रिप आहे ना ती टोटल जवळपास दहा दिवस आम्हाला जाणार आहेत, म्हणजे जायचे यायचे आणि तिथले फिरण्याचे पकडून. तर खूप सारा <laughs> अंडरगार्मेंटचा खजाना लागणार आहे, तर तो मी असा इथे ऍडजस्ट करतेय. आणि मला काही बॅग भरायचा एक्सपिरियन्स नाही आहे एवढा, जसं काही मला जमतंय त्या पद्धतीने मी भरतीये. आता चला या पार्टमध्ये आता आपण काही ठेवूया. हं? अजून यामध्ये बाकीचं पण इथं मला मेकअपचं वगैरे ज्वेलरी वगैरे इथे मी ठेवू शकते. चलो घेऊन येते मी. हे एवढं सारं मेकअपचं सामान आहे. खरं तर हे एवढं घ्यायची गरज मला वाटत नाहीये, बट तरी सुद्धा बघूया आपण. चला, ही एक मी मेकअपची बॅग ऑर्डर केली होती, जी ठीकठाक आली आहे, इतकी पण काही चांगली नाही, इतकी पण काही वाईट नाही. सगळ्यात महत्त्वाचं माझं मॅकचं फाउंडेशन जे मस्ट आहे, मस्ट. मॅकचा मस्कारा. बॅगमध्ये जागा भरपूर आहे तशी. मार्सची माझ्याकडे एक पावडर आहे, बनाना पावडर. हे लोशन सेताफिलचं मॉइश्चरायझिंग लोशन, माझा सेटिंग स्प्रे. बऱ्यापैकी ॲडजस्ट झालंय है ना.
हम्म.
इथे पण एक चेन आहे, ह्यामध्ये मी हे पॅलेट ठेवले नाही बघ, इथं पण छोटं मोठं ठेवलंय. हं? हे फक्त बनाना पावडर आहे ना, ती वरती घेते. हं?
ती त्यात का ठेवायलीस? हा ठीक.
ते सकाळी काढायचं ना.
बर.
ओके, मेकअप बॅग रेडी. <laughs> सगळ्यात महत्वाची बॅग ही रेडी झाली.
हम्म.
ओके, आता या गॉगलच्या केसमध्ये यामध्ये पाच माझे गॉगल्स आहेत. ओके, आणि विन्सेंट चेसचा इथे एक गॉगल आहे, हा मी मालदीवला जाताना घेतला होता.
हम्म.
हा पण छान आहे तसा.
चांगला दिसतो तो.
तर मला असं वाटतं हा एकच सोबत घेते. अरे त्या बॅगमध्ये बोलतीये मी,
हा बरोबर आहे.
फ्लाईटमध्ये, कारण हे सगळं चेक इन मधून जाणार ना, हे पुन्हा आपल्याला डायरेक्ट कुठे भेटणार आहे, हे बालीमध्ये भेटणार आहे, सिंगापूरमध्ये भेटणारच नाहीये हे सारं, राईट?
चेक इन मध्ये जाणार. येस येस. बर.
तर मग तर मग हे कोणता सोबत ठेवू, हा ठेवू का यातला एखादा हा वगैरे ठेवू? कोणता छान दिसतोय?
तो ठेवतो विन्सेंटवाला. हा नको, तो ठेव.
हा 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 नंतर तिथे गेले वापरू काय?
सगळे चांगले आहेत, तो ठेव. हम्म.
आज तुम्ही म्हणताय तर हा तुमच्या एका गॉगल सोबत, प्रितीशला काही गॉगलची गरज नाही, तो घालणार नाही मला माहिती आहे.
आहे तरी पण गॉगल आहे आपल्याकडे.
नाही नाही, यात आहेत सगळे, हे सगळे चेक इन मध्ये जाणार आहेत.
हम्म.
मेकअपची बॅग रेडी आहे, हे रेडी आहे. यामध्ये मी विचार करते की ज्वेलरी घ्यावी सगळी.
हम्म, मस्त आहे.
कसं आहे? तर यामध्ये ज्वेलरी घेते आणि यामध्ये आहे ना आपण हे घेऊया, टूथपेस्ट, ब्रश वगैरे सगळं.
हम्म.
हां, टूथपेस्टची तशी काही गरज नसते, बट तरी पण कॅप माझ्या बॅगमध्ये घेऊ का? का हे उद्या लागणार आहेत सिंगापूरमध्ये?
हो, तुझ्या बॅग. नाही नाही नाही,
सॅकमध्ये घ्यायच्या?
सॅकमध्ये घेऊया.
हावरटासारखी मी इतकी सारी ज्वेलरी घेतली आहे. यामध्ये हा वॉचचा बॉक्स आहे, यामध्ये दोन वॉच घेते.
हम्म.
हां, दोन बस झाले, एक रोज गोल्ड आणि एक सिल्वर.
बस झाले.
आणि यामध्ये सगळ्या माझ्या वेस्टर्नवरच्या इयरिंग्ज आहेत, या यात घेतलेत. यामध्ये अजून आहेत
Come to.
Rings आणि वॉच. हे मी माझ्यासोबत चेक इनमध्ये नाही पाठवते, माझ्यासोबत केबिनला घेतीये, केबिन बॅगला घेतीये. वेट टिश्यू आहेत यामध्ये, बेसिक घेतलंय मी, एक रुमाल पण घेते याच्यासोबत. आणि हा जो लागणार आहे तो गॉगल. बाकी सगळं थो जे काही आहे कॉम्पॅक्ट आणि लिपस्टिक ती सकाळी मी यामध्ये ॲड करेन. झालं है ना, छोटीशी बॅग, मोबाईल, बस रेडी आहे ही.
बस.
चलो, सेपरेट सेपरेट घ्यायला पाहिजे प्रत्येक शूजला, कशाला उगाच, है ना, एकच घेते.
नाही नाही नाही,
खरं तर आत्ता गरज नाहीये हे घ्यायची म्हणजे बॅग, पण यूज झाल्यानंतर ठेवायला ही बॅग लागणार आहे.
लागेलच लागेल. अजून एक एक्स्ट्रा बॅग घेऊ आपण.
एक्स्ट्रा घेऊया ना. हां, तोपर्यंत हे मी असं घालते ना मग ॲज it is, आणि बॅग कॅरी बॅग घरी घालून घेते सोबत, म्हणजे तिथे यूज करून झाल्यानंतर हे असल्या बॅग्स आपण वापरू शकतो, है ना.
हम्म. हो हो,
ओके, बघा
ओके,
अजून हे स्टँड यामध्ये चालतं ना.
चालतं चालतं.
गॉगलचा बॉक्स इथे जागा आहे, बसेल ना
इकडे इकडे. हम्म. बसेल. आडवा आडवा.
असा
हां, करेक्ट, परफेक्ट.
बसला की परफेक्ट. आणि यामध्ये ज्वेलरी आहे, ज्वेलरी पण इथं बसतीये.
हम्म.
ओके,
परफेक्ट.
हे मेकअपचं, याला मग यातच ठेवायला लागणार
हम्म, उभं उभं आडवं कर त्याला, आडवं.
असं.
हां.
ही एक्स्ट्राची माझी बॅग आहे,
हम्म, राहू त्यातच.
बघा ना, छान आहे ना, घेऊ ना.
छान आहे. ओके.
हां, आणि रूमवर आल्यानंतर रोज घालण्यासाठी काही कपडे, ते पण घेणं तितकंच गरजेचं आहे. एक्स्ट्राचे हे सॉक्स, माझा बेल्ट इथे ठेवते मी कॉर्नर याच्यामध्ये, ठीक आहे ना रे, सापडेल ना मला.
हो, सापडते सापडते.
हां, सगळ्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी इथे आहेत. हां, ओकेच. रुमाल राहिला, किती लागतो यार आपल्याला, केवढं.
स्विमिंग कॉस्ट्युम पण घेतलेत. चला आता हे ठेवून देते रूमवर घालण्याच्या गोष्टी. हम्म?
हो.
किती मी शर्ट घेतलेत? एक, दोन, तीन, चार, पाच घेतलेत शर्ट. पुरेसे आहेत ना?
हो.
पाच टी शर्ट.
छान हवा सुटली. हम्म.
हां, पाच टी शर्ट. जॅकेट वरती घ्यावं लागेल का? एअरपोर्टवर थंडी वाजेल उद्या.
वरती घ्यावं लागेल. येस येस.
ही पॅन्ट हे उद्या घालायचंय. याच्यावरचा व्हाईट शर्ट कुठे गेला? मी घडी घालून ठेवलेला छोटावाला. हा इथे इथे हा उद्या घालायचंय ना,
इकडे आहे. हम्म.
हे उद्यासाठीच आहे. सायकल शॉर्ट्स अजून घ्यायला पाहिजेत. झालं की जागा शिल्लक आहे अजून. अशा बॅग्स एक्स्ट्राच्या टाकूया.
त्याच्यावर ठेव वरती घडी घालून.
हम्म. अजून एक दोन घेऊया.
हम्म.
ओके डन.
ओके.
माझी बॅग डन.
डन.
पॅक करू? लॉक किया जाय?
लॉक किया जाए.
जस्ट बसते का ते तरी बघूया. काय उरलं नाही ना?
नाही.
आणि काही खाऊ वगैरे आपण ऍड करायचं असेल तर ऍड करू शकतो ना अजून.
हां.
ओके बसेल ना?
परफेक्ट. थांब थांब, सेंटर सेंटरला
गणपती बाप्पा मोरया मोरया. पंचवीस किलो, पंचवीस किलो मला असं वाटतंय होतंय हे का जास्त होतंय?
बघूया, वेट चेक करूया ना वेटवर.
असं नाही ना की सगळ्यांच्या मध्ये मिळून सेव्हन्टी फाय के जी झालं पाहिजे ना?
हो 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 इंडिव्हिज्युअल नाही.
मग होतंय सोड. माझं पन्नास किलो, तुमचं दो ते दोघांचं पण पंचवीस किलो.
पन्नास नाही होत सर तुझं.
Yes, my bag is ready. हे जास्त आहे वेट. आणू काय मशीन तिकडे? पंचवीस किलोपेक्षा कमी होईल. गणपती बाप्पा मोरया. बरोबर होतंय ना बा हे? वेट होतंय का धनी? होत नाहीये वेट. आता ते वेट बघणार कसं?
अठरा किलो आहे.
येस, अठरा पॉईंट पंचवीस आहे. ओके. जीव भांड्यात पडला?
वीस किलो असेल.
अहो हसतायत माझ्या सामानाला. किती कमी सामान आहे धनी. पर डे दोन ड्रेस तरी असायला हवे होते, बट मी एक एकच घेतले. तुम्ही पाहिलं ना, दहा बाराच झाले ड्रेस.
हम्म.
चला आता या दोघांची बॅग भरूया. मला नाही वाटत यामध्ये बसेल तुमचं, का बसेल?
Talk to me.
And tell me all that you've seen, all the colors. Summer love.
एका साईडला शर्ट्स, एका साईडला पॅन्ट. जॅकेट्स वरती घेताय ना उद्या?
घेतोय.
यांची लगेचच झाली बॅग पॅक करून. बापरे, घरात एक लेडी आहे म्हणून ठीक आहे.
ऐक ना, अं, अजून एक असली पॅन्ट आहे प्रीतीची,
हां हम्म. कसली?
Swimming costume.
हां, ते घेते ना. मला क्युरियोसिटी आहे की यांचं वेट काय होणार आहे आता या बॅगचं. बसतीये ना चेन? हम्म. हे बरोबर दाखवतं ना वेट असं? नाही तर त्यांच्या आणि आपल्या ह्याच्यात फरक व्हायचा. एकोणीस. अरे बघा, माझ्यापेक्षा जास्ती.
अजून त्यात सामान टाकायचं.
ही एक आमच्याकडे
घ्यावे लागेल बॅग, कारण काय येताना पण काही शॉपिंग केली तर.
करणार आहे ना शॉपिंग?
हो हो, तर मग हे
नाही, चांगली वाटली तर करायची, नाही तर नाही. ही पण अमेरिकन टुरिस्टचीच एक बॅग आहे, खूप भारी आहे आणि या बॅगने आमच्यासोबत खूप ट्रिप केलेले आहेत. हे बघा, तर ही पण घेऊया. हिला लॉक सिस्टम आहे ना,
आहे, मी करतो ना लॉक सिस्टम.
म्हणजे जे काही आपलं अटर सटर पटर आहे ते ह्यामध्ये टाकता येईल वरच्यावर, खाऊ, पण पाण्याच्या बॉटल्स आणि काही वेगळं. हां, नेहमी दात काढत असती बाई ही. <laughs> मी मलाच म्हणतीये बरं का. तर प्लॅनमध्ये चेंज केलंय आहोंनी. उगाच ती बॅग कॅरी करायला थोडीशी जड जाईल, हिला व्हील आहे त्यामुळे ही ओढता येईल हवी तशी, म्हणून आता ही बॅग घ्यायची ठरली. ही छोटूशी प्यारीशी नन्नीशी बॅग ही प्रीतीसाठी घ्या. आता प्रत्येकाची बॅग सेपरेट सेपरेट करूया असं मला वाटतंय.